नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज एक आगळा वेगळा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे आणि तो विषय म्हणजे एस. टी. कामगारांचा संप. अनेक वेळा मी आता नोकरीला लागल्यापासून सेवानिवृत्तसुद्धा झालो, परंतु असे असंख्य संप झाले, अनेक संप झाले एस. टी. कामगाराचे, परंतु त्याच्यावर तोडगा निघाला नाही. मागून येऊन बाकीच्या कर्मचाऱ्यांनी अमका आयोग, तमका आयोग, तमका आयोग, असे अनेक आयोग, बक्षी आयोग, भोळे आयोग, अमका आयोग असे करून शासनाकडून सगळ्यांनी आपापलं उखळ पांढरं करून घेतलं, आपल्या पत्राळीवर भात ओढून घेतला. परंतु हा निमसरकारी कर्मचारी म्हणजे महामंडळाचा एस. टी. कर्मचारी हा आत्तापर्यंत वंचित राहिला ते राहिलाच, त्याच्याकडं कोणी लक्षच दिलं नाही. आणि मग बारदाण्याच्या जनावराच्या बारदाण्यामध्ये जसं एखादं वासरू दुर्लक्षित राहतं, त्याला वैरणही कुणी टाकीत नाही आणि मायाही पाजित नाही, अशी अवस्था एस. टी. कर्मचाऱ्याची झाली आहे. का म्हणून असं त्याच्या नशिबी? आणि तोच विषय मी आज घेतला आहे की एस. टी. कर्मचारी महत्त्वाचा वाटत नाही का तुम्हाला? आणि मग शासनाचे असे किती विभाग आहेत की ज्यांना काही कामच शिल्लक नाही हो. मी नोकरीवर असताना उदाहरण सांगतो तुम्हाला, इरिगेशन डिपार्टमेंट, सिंचन विभाग, या सिंचन विभागातले कर्मचारी ज्यावेळेस पाझर तलावाचे कामं चालू होते त्यावेळेस त्या ऑफिसला काम असायचं, परंतु त्याच्यानंतर पाझर तलावाचे कामं संपले आणि ते ऑफिस म्हणजे अबॉलिश करायची वेळ काहीच नाही, तिथल्या कर्मचाऱ्याला काहीच काम नाही. आणि म्हणून शेवटी नाविलाजानं तिथले काही कर्मचारी शासनानं महसूल खात्यामध्ये भरती केली. परंतु अजूनही काही ऑफिस असे आहेत की ते कर्मचारी नुसते येऊन सही करतात आणि मस्तपैकी ऑफिसला बसून असतात, काही नाही. अहो, नवलाची गोष्ट अशी की ह्या इरिगेशन डिपार्टमेंटचे जे पाझर तलाव आहेत त्या तलावातला बेकायदेशीर पाण्याचा उपसा काही शेतकरी लोक उन्हाळ्यामध्ये करतात आणि मग त्या उन्हाळ्यामध्ये त्यांच्या त्या बेकायदेशीर मोटरी जप्त करायची वेळ येते. हे जप्त करायचं काम त्या इरिगेशन ऑफिसचं असतं, परंतु आम्ही महसूल खात्यामध्ये असल्यामुळं, आमच्याकडं दंडाधिकार असल्यामुळं लोकांनी तक्रारी आमच्याकडं करायच्या की आम्हाला वरून कलेक्टरचा झब्बू यायचा, डेप्युटी कलेक्टरचा झब्बू यायचा, पळा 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 त्या मोटारी जप्त करा. आहे काय आहे, आम्ही आमचे कामं सोडून जायचं. खरं काम त्या कर्मचाऱ्याचं असायचं इरिगेशनच्या, की पंचनामा करायचा, ती मोटर जप्त करायची आणि त्यांना जर कुणी आडवं आलं तर त्याला संरक्षण पोलिसनं आणि आम्ही पुरवायचं. हे गेलं कोणीकडं. परंतु जे वर्षा 6 महिन्याला पडणारं काम सुद्धा ज्या कर्मचाऱ्याला करावं वाटत नाही असे कर्मचारी बसून पगार घेतात.
शिक्षण खात्याचं सांगायलाच नको, किती वेळा सांगायचं. अनेक व्हिडिओ मी केले की लोक कंटाळून प्रायव्हेट शिक्षण घ्यायलेत, परंतु काही बोटावर मोजण्या इतक्या शाळा सोडल्या तर ZP शाळाला काही गुण येईना झालाय. किती अंगारे करा, त्यांचं दुखणं आपलं कायम आहे. तेही कर्मचारी पूर्ण पगार घेतात. आता हा शासकीय कर्मचारी नाही, महामंडळाचा आहे, परंतु याला शासकीय कर्मचाऱ्यात सामावून घेण्याचे आश्वासन कितीदा किती नेत्यानं दिले, किती जाणत्या नेत्यांनी दिले, भरसभेत दिले, स्टेजवर दिले, मग त्याचं काय झालं? हा, का नाही घेतलं सामावून? ज्यांनी आश्वासन दिले होते त्यांचंही सरकार मागे येऊन गेलं, त्यांनीही काही हात लावला नाही. मग आता माझी या सरकारला विनंती आहे की तुम्ही ही लाडकी बहीण घ्यायलात, लाडका भाऊ घ्यायलात, एकदा लाडका कंडक्टर ड्रायव्हर होऊ द्या आणि होऊन जाऊ द्या एकदा. हे भिजत घोंगडं जे पडलेलं आहे ते करून दाखवाच, कारण नाहीतरी शिंदे साहेबाचं नाव गाजायला लागलंय की हा करणारा मुख्यमंत्री आहे, बोलणारा नाही. म्हणून आता एवढं एकदा धसाला लावा, कारण हा काही ना काहीतरी काम करतो की, काही ना काहीतरी वसुली करून देतो की, हा काही निव्वळ आयत खाऊ कर्मचारी नाही. आणि खरंच त्याचा प्रपंच भागत नाही हो, भागत नाही खरंच. माझा नोकरीच्या काळात कितीतरी कुटुंबाशी संपर्क आला. माझ्याकडे एक गाव तर असं होतं की ते पूर्ण कंडक्टर ड्रायव्हरचंच गाव आहे, तळणी नावाचं. तिथं असंख्य ST कर्मचारी आहेत. पाहिले मी त्यांचे जवळून हाल पाहिले त्यांचे. ड्युट्या तर चुकत नाहीत आणि पगार मात्र भरपूर नाही. मग कशामुळं? म्हणून माझं शासनाला विनंती आहे, आवाहन मी करू शकत नाही, आज्ञा मी देऊ शकत नाही, विनंती आहे शासनाला की यांच्याकडे अगदी अशा नजरेनं पहा की त्यांना काहीतरी देता यावं, काहीतरी त्यांचं काम व्हावं, या उद्देशानं त्यांच्याकडे पहा. आणि नेमका हाच विषय घेऊन मी आज आपल्यासमोर आलो आहे. ऐकूया माझी आजची कविता वात्रटिका, ST कर्मचारीच उपेक्षित का, या हेडिंग खाली मी आज लिहिलं आहे, जे दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केलेलं आहे. बिना कामाचे काही कर्मचारी इथे माकूल पगार खाऊ लागलेत. आत्ताच सांगितलं मी, बिना कामाचे काही कर्मचारी इथे माकूल पगार खाऊ लागलेत आणि कामाचे ST कर्मचारी मात्र पगारासाठी संपावर जाऊ लागलेत. देशाचे भवितव्य असणारी मुले प्रायव्हेट शिक्षणाला जात आहेत. ज्यांना आपण देशाचं भवितव्य म्हणतो, हे मुलं फीस भरून बापाच्या खिशाला कात्री लावून प्रायव्हेट इंग्लिश स्कूलमध्ये चाललेत. देशाचे भवितव्य असणारी मुले प्रायव्हेट शिक्षणाला जात आहेत <clears throat> आणि त्यांना शिकवायची जिम्मेदारी असूनही काही जण बसून पगार खात आहेत. काय चूक आहे माझं?
देशाचे भवितव्य असणारी मुले प्रायव्हेट शिक्षणाला जात आहेत आणि त्यांना शिकवायची जिम्मेदारी असलेले काही जण बसून पगार खात आहेत. फळाची अपेक्षा न करता कुणावर मनसोक्त खर्च केला जातोय. असे अनेक ऑफिस आहेत की फळाची अपेक्षा निष्काम कर्म, फळाची अपेक्षा न करता काहीवर मनसोक्त खर्च केला जातोय आणि उत्पन्न देणारा एस. टी. कामगार मात्र नेहमीच उपाशी मेला जातोय. महामंडळ जरी असलं तरी ते सरकारी निगराणीतच येत आहे ना. असू द्या महामंडळ, महामंडळ जरी असलं तरी ते सरकारी निगराणीतच येत आहे ना. अनेक शासकीय योजनेचा लाभ एस. टी. महामंडळच देत आहे ना. त्याच कर्मचाऱ्यांना पगार कमी देऊन सत्व परीक्षा का घेताय? त्याच कर्मचाऱ्यांना पगार कमी देऊन सत्व परीक्षा का घेताय? आणि सवतीच्या लेकरासारखी वागणूक मुद्दाम त्यालाच का देताय? असंख्य वेळा संप झाला, जाऊ द्या आता एकदाच. कष्टाळू एस. टी. कर्मचारीकडे सरकारने लक्ष द्यायला हवं. कष्टाळू एस. टी. कर्मचाऱ्याकडे सरकारने लक्ष द्यायला हवं आणि शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन सेवेत सामावून घ्यायला हवं, सेवेत सामावून घ्यायला हवं, अशी माझी कळकळीची विनंती. आणि ही वात्रटिका कविता आवडली असेल तर किमान सर्व एस. टी. कामगारांनी जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.